ठाण्यात एक अशी डॉक्टर आहे हिरानंदानी इस्टेटमध्ये, मला फ्रँकली नावं नाही घ्यायचे तिथे, पण she says she is a dermat, पण काही डिग्रीज नाही आहेत and this is really dangerous, कारण माझ्याकडे आणि आमच्या खूप अ, बऱ्याचशा डर्मॅट्सकडे त्यांच्याकडून पेशंट्स आलेले आहेत ज्यांच्यासाठी त्यांनी एवढी बोगस ट्रीटमेंट दिलेली आहे that it is absolutely scary. For example, fungal infections ना ट्रीट करायला हार्डली थाउजंड रुपीज पण लागायला नको, जस्ट टॅबलेट्स आणि क्रीम्समध्ये होऊन जातं हे पूर्णपणे. No procedures are needed for fungal infections. ह्या मॅडम त्या फंगल इन्फेक्शन्ससाठी पंचवीस हजाराचं एक लेझर सिटिंग करतायत. No lasers have been found to work on fungal infections, to be honest, so it is not helping the fungal infections. पंचवीस हजार ते असेच घेत आहेत, फंगल इन्फेक्शन जात नाही आहे, ते पेशंट्स आमच्याकडे येतात आणि मग ट्रीटमेंट घेत आहेत, actual treatment. It is so dangerous and the problem is आम्ही कंप्लेंट करण्याचा प्रयत्न पण केला आहे, पण पण इंडियामध्ये फ्रँकली ह्या डॉक्टर्ससाठी काहीच रेग्युलेशन नाही आहे. जे काही रूल्स आहेत, जे काही गाईडलाईन्स आहेत, ते आमच्यासाठी आहेत ज्यांच्याकडे डिग्रीज आहेत, पण जे रॅन्डम लोक, ज्यांचे कोण इंजिनियर्स असतील, सी एज असतील, नर्सेस असतील, जे क्लिनिक्स काढून बसले आहेत, त्यांच्यासाठी काहीच रेग्युलेशन नाही आहे. It is absolutely dangerous.